तर काय म्हणता maharashtra तली मंडळी, स्वागत आहे तुमचं Sujal Kumbhare व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज Rakshabandhan होतं तर येणार होत्या माझ्या बहिणी. मी म्हणलं काहीतरी त्यांना स्पेशल बनवा. तर पहिले बनवत होतो मी समोसे. तर आलूच्या चटणीसाठी कचकच कांदा आणि मिरची चिरले, कढई घेतली, तेल टाकून जिरं भुरकवलं, कढीपत्ता टाकला, नंतर कांदे आणि मिरची उबळले आणि गुलू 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 घुमवलं. आणि मिरच्याकडे पाहून असं वाटत होतं की किती तिखट आहे आणि किती नाही. आणि तेल पण खूप कढईत नाचायला आलं होतं. मी लगेचच पावर कमी केलाय. आणि इकडे माझ्या मित्राने आलू उकडून आणि शिलून पण ठेवलाय. आणि थोडी नंतर हळद टाकली, त्याच्यानंतर टाकला धनिया बुरका. आणि आमच्या रूमवरचा धनिया बुरका सुद्धा संपायला आला. मग गुलू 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 घुमवलं. इकडे कांदा आणि मिरचा चिंबायला आलं होतं. माझा मित्र म्हणे जळेल, अरे हे कढई नॉन स्टिकी आहे बरं म्हणे. आणि नंतर टाकलं त्यामध्ये तिखट मीठ. आणि तुम्ही का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर फूड ब्लॉग, comedy व्हिडिओ, नवीन नवीन रेसिपी येतच राहते. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून किंवा गावामधून व्हिडिओ पाहताय नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि लाईक करून व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आलूची चटणी होतच आली होती. तर माझा मित्र म्हणे सांबार भुरकव. बरं म्हणलं तू कापून दे मला. कच कच त्यांनी सांबार कापला आणि भुरकून दिला. आणि तो बोलला वरून मसाला मारतो मी. मग त्यांनी मसाला टाकला वरून. आणि इकडे समोशासाठी पाती लाटणं चालू झाली. आणि मग काय, मी गर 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 घुमवली आणि दोन तुकडे केले आणि समोस्याचा आकार देऊन त्यामध्ये चटणी भरली. आता कसे पण झाले आमच्या हातचे इकडे वाकडे तिकडे. आणि मग कढई घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं आणि तेल अतिशय गरम झालं. मी म्हणलं त्याला पावर कमी कर. आणि कसे दिसत होते समोसे कमेंट्समध्ये सांगाल बरं. माझा मित्र म्हणाला त्याला उबडं कर उबडं कर, अरे थांब ना थोड्या वेळ. मग ते लाल आले, नंतर त्याला केलं मी उबडं. आणि आता लागायचं होतं व्हेज बिर्याणीच्या कामाला. Rakshabandhan म्हणजे आपल्या बहिणीसाठी काहीतरी नवीनच बनवावं म्हणलं दोन तीन डिश. तर मग कसं कसं कांदा, सांबार, टोमॅटो, मिरची, फुलकोबी आणि आलू चिरून घेतले. आणि मग इकडे मोठा जात असा गॅसवर कुकर मांडला, त्यामध्ये तेल टाकून जिरं टाकलं. नंतर त्यात कढीपत्ता टाकून थोड्या वेळ होऊ दिला आणि त्यामध्येच थोडासा सांबार पण टाकला. आणि सांबार असा तेलात असा नाचायला लागला की खूपच. आणि कच कच चिरलेला कांदा त्यामध्ये टाकला आणि कुकर पण काऊन तर डोलायला लागला. मी म्हणलं काय उडते का का. माझा मित्र म्हणे डरके आगे जीत आहे. आणि त्यांनी रपकन मिरची टाकल्या आणि गुलू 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 घुमवलं. आणि आमचा कुकर पण एवढा मोठा आहे की आम्हाला गॅस वट्ट्याच्या वर जाऊन बनवा लागते. आणि कुकरातून वाफ पण एवढी सननन यायला लागली का काही बोलायचं काम नाही. मग मी टोमॅटो टाकून दिले आणि मग त्याला चांगलं घुमून घेतलंय. आणि कुकरमधून वाफ तर एवढी भयंकर यायला लागली की काय बोलायचं काम नाही. आणि मग टाकल्या त्यामध्ये सोयाबीनच्या वड्या आणि टाकली आम्ही कोबी. नंतर आलू वगैरे टाकून पूर्ण त्याला मिक्स केलं आणि थोडी हळद टाकली. नंतर याला म्हणलं तू दुकानात जा आणि सुहानाचा बिर्याणी मसाला घेऊन ये. मग यांनी मसाला आणला आणि थोडा त्यामध्ये मसाला पण टाकला. अरे हो ते बाबा, तरी हा टाके ना टाके ना. मग त्याला गुलू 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 घुमवलं. आणि veg biryani मसाला भात म्हणल्यावर त्याला चांगलं मिक्स करायला लागतं बरं काय. नंतर त्यामध्ये माझा मित्र म्हणे निंबू पिळ. मग निंबू घेतलं आणि त्याला पिळून टाकलं आणि एकदम मसालेदार काय खतरनाक दिसायला आलं होतं.
आणि मग त्याला एक डाव चांगलं परत फिरून घ्यावं म्हणलं, त्याला गोल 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 फिरवून घेतलं. त्यानंतर टाकली थोडी तिखट आणि टाकलं थोडं मीठ. आणि माझा मित्र ऐकायला नव्हता, अरे बाबा का मिठाचा बंदा पुडा टाकतो, अरे नाही. मग थोडं फार मीठ टाकून त्याला चांगलं पाणी टाकलं आणि मग थोडं होऊ दिलं. आणि काय खतरनाक ग्रेव्ही दिसतं बरं काय. नंतर दोन गडवे पाणी टाकलं आणि पाहतो तर तर्रीच उमटलं आणि एकदम मस्त दिसायला आलो होतं. याला म्हणलं तू तांदूळ धु, मग आम्ही इकडे भात लावून दिला. आता करायची होती आम्हाला Maggi. आणि नंतर कढई घेतलं, त्यामध्ये तेल टाकून जिरं वगैरे टाकलं, दोन मिनिट त्याला नाचवलं आणि गुलू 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 घुमवलं. नंतर इकडे त्याने कचं कचं कांदा आणि मिरची चिरले होते. मग काय कांदा पण टाकला आणि मिरची पण टाकले. मग इकडे त्याला नेटायला आलं तर मी आराम करतो म्हणे, बरं म्हणलं. मग मी कसं कसं टोमॅटो चिरलं आणि त्यामध्ये टाकलं आणि गुलू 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 घुमवलं. आणि काय भारी दिसत होतं मंडई आपल्या Maggi साठी केलेलं ग्रेव्ही. नंतर हल्दी आणि धनिया बुरका टाकला आणि परत त्याला गुलू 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 घुमवलं. आणि आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि मागच्या व्हिडिओला मी आणि माझ्या मित्राने पिझ्झा आणि नूडल्स बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला आहे का पाहून घ्याल. आणि परत त्यांनी हळद घातली आणि तिखट मीठ पण घातलं. आणि माझ्या मागे तर काय परत ते सतरा डाव गुलू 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 घुमवायचेच काम. नंतर झालेल्या ग्रेव्हीमध्ये पाणी घातलं आणि थोड्या वेळ त्याला चांगलं मिक्स केलं. आणि नंतर त्याला चांगली उकळी येऊ द्यायची होती आणि त्याच्यात टाकायची होती Maggi मसाला. आणि पाहता पाहता अरे बाबा इकडे तर उकळी पण आली एवढी. नंतर घातला त्यामध्ये मसाला आणि इकडं Maggi च्या पुड्या फोडल्या आणि Maggi पण त्यामध्ये टाकून दिली. आणि Maggi कोणाकोणाला आवडते कमेंट्समध्ये सांगाल बरं काय. इकडे लवकर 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 कढईत Maggi टाकून दिली आणि कढई झाकून घेतली आणि मग झाली आपली Maggi तयार. आणि काय खतरनाक दिसत होती. तर मग काय आता करू आपण आपल्या Rakshabandhan चा कार्यक्रम. तर आमच्या रूमवर ताट दिवा एवढं वगैरे कुठलंय, मग आम्ही घर मालकीनला मागून आणलंय आणि मग केलं माझं अक्षवान वगैरे. आणि माझ्या दीदींचा पहिलाच प्रश्न, आम्हाला गिफ्ट वगैरे काय आणलंय. अरे बाबा मला मुलींचं वगैरे काय समजणार, मी तर पैसेच देणार तुम्हाला, मग अक्षवान वगैरे घेऊन झालं. आणि तुमच्या घरी पण झाले असेल राखीचे कार्यक्रम बरं काय. आणि माझ्या दीदीनं अशी चमकणारी Rakhi वगैरे आणली होती बरं. आणि माझ्या चेहऱ्यावर अशी अलगच स्माईल अशी होती. आणि Rakhi वगैरे बांधून आली होती बर्फी खायची वेळ, बर्फी वगैरे खाल्ली आणि त्यांनी मग असं ओवाळलं मला. आणि मग आली होती पाया लागायची वेळ, तर मी पाया वगैरे लागून गेलो. <laughs> मग आशीर्वाद वगैरे द्याय म्हटलं मला आणि मग दिले मी त्यांना पैसे वगैरे. आणि हा ती अशी टुकू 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 पाहत होती, अगं किती देणार किती देणार, अगं देतो मी बरोबर. आणि असे पैसे देण्यात आणि Rakshabandhan च्या वेळेस पैसे देण्यात अलगच मजा असते, आहे का नाही, बरोबर की नाही. आणि आबाळ पण किती कडकड बोंबलायला आलं.
आणि मग नंतर दुसऱ्या दीदीने अक्षवान केले अजून. आणि हे अक्षवान करायला करायला मी म्हणलं अगं याचं किती वेळा, मग म्हणे पाच वेळा करा लागते. बरं काय, मग तिनं पण अशी चमचमणारी Rakhi वगैरे बांधून घेतली मला. Rakhi कशी पण बांधतो पण Rakhi बांधायला महत्व असतं. आणि स्वयंपाक बनू बनू मी पूर्ण थकून गेलो होतो. आणि हे किती वेळा माझं अक्षवान करायला. दीदीला म्हणलं अरे झालं सर, अरे बाबा गप्प बस म्हणे, तुला बर्फी चारतो, मग झालंच होतं. आणि नंतर नमस्कार वगैरे करायला आणि मग ते स्वतः पैसे मागायले मला. मला माहीत आहे गिफ्टसाठी थांबून होती, पण मी काही गिफ्ट वगैरे आणले नाही, तर मी डायरेक्ट पैसेच दिले. आणि मग इकडे जेवणासाठी ताट वगैरे लावायलो आणि मग आणली अमूलची ice-cream माझ्या मित्राने. आणि ice-cream वगैरे आणल्याबरोबर पहिले त्याच्यावरच जाऊन भिडले, पहिले जेवून घ्या रे बाबा, नाही म्हणे. आणि मग ice-cream वगैरे घेतले डिशमध्ये. मग काय मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्यावाल्या व्हिडिओमध्ये.